शिवजयंती दिनाचे औचित्य साधून नैसर्गिक पर्यावरण संवर्धन व मानवता विकास संस्था मूलच्या वतीने शालेय विद्यार्थ्यांसाठी इको फ्रेंडली गडकिल्ले बनविण्याची स्पर्धा घेण्यात आली. स्पर्धेत मूलच्या विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. ही स्पर्धा मूल येथील गावतुरे यांचे घराच्या बागेत घेण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांनी गडकिल्ले बनविले असल्याने त्या ठिकाणी सह्याद्रीचे रूप बघायला मिळाले. आयोजकांनी सहभागी विद्यार्थ्यांना बक्षिसे देऊन विद्यार्थ्यांचा उत्साह वाढविला. यावेळी कार्यक्रमाला मुख्याध्यापिका सुनीता बुटे, मुख्याध्यापिका वरगंटीवार, अलका राजमलवार, डॉक्टर अभिलाषा गावतुरे, डॉक्टर राकेश गावतुरे, तेजस्विनी नागोसे, संदीप मोरे आदी पाहुण्यांची उपस्थिती होती. यावेळी विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.